नमस्कार मंडळी, तर आज सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली होती आणि तीर्थाचा टिफिन इथे चालू होता. तीर्थाच्या पप्पांची नाईट चालू आहे, त्यामुळे सध्या ते घरी आहेत दिवसा, त्यामुळे तीर्थाचाच टिफिन होता. त्यामुळे तीर्थाला जे फेवरेट आहे तर ते तिला झटपट बनवून दिलं. खरं तर आज थोडं लवकर उठले, कारण तीर्थाच्या स्कूलमध्ये होती एकादशीनिमित्त, आषाढी एकादशीनिमित्त दिंडी वारी होणार होती, तर त्याकरता नऊवारी साडी वगैरे घालून बोलवलेलं. त्यामुळे सकाळी थोडं लवकर उठले, तिचा टिफिन लवकर रेडी करून ठेवला, म्हणजे तिला साडी वगैरे नेसवायला वेळ मिळेल म्हणून. तिची सर्व बॅग वगैरे पॅक करून रेडी ठेवली, ऐन वेळेला घाई व्हायला नको आणि काही राहायला नको म्हणून. बुक्स वगैरे तर नको हव्या होत्यात, फक्त टिफिन बॉटल आणि टाळ मागितलेला त्यांनी. आणि मग तीर्थालाही लवकर उठवलं आणि ही झाली आमची सुरुवात. तर सुरुवात तर छान असते, पण ज्या दिवशी असं काही घालायचं असतं, करायचं असतं, त्या दिवशी तीर्थाचा मूड एका वेगळ्याच लेवलवर गेलेला असतो आणि तिच्या डोळ्यात पाणी यायला त्यावेळेला काहीच कारण लागत नाही. म्हणजे लिटरली तिला साडी नेसवताना आणि तयारी करेपर्यंत ती 4-5 वेळेला रडली, तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि कारण काहीच नसतात. मग कोणी मला हसेल का, मला वॉशरूम आली तर, मला काही लागलं तर, मी असं झालं तर, तसं झालं तर, अशा क्षुल्लक कारणावरनं तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि हे तिचं नेहमीचंच आहे. त्यामुळे तिलाही सांभाळावं लागतं आणि तिचे मूड्सही सांभाळावे लागतात, कारण जर एकदमच रडली तर मग तर तयारीचा सगळा कचराच होतो. त्यामुळे थोडं सांभाळून तिची मग तयारी करायला सुरुवात केली. खरं तर मी तिच्याकरता 4-5 दिवस अगोदर नऊवारी साडी शिवण्याचा विचार केला, साडीसुद्धा काढली, ब्लाऊज कटिंग वगैरे करण्याचाही विचार केला. पण मला एक व्हिडिओ दिसला की तुम्ही सहावारी साडीपासून नऊवारी साडी लहान मुलींना नेसवू शकतात आणि मी बघितला तो व्हिडिओ आणि मला ठीक वाटला की ठीक आहे, होऊन जाईल इझिली. आणि मग मी तिला थोडंसं ट्राय करून बघितलं तर ते बऱ्यापैकी छान वाटत होतं. म्हणजे असं एकदम भारी भरकम. मला डाऊट असा होता की सहावारी साडीसुद्धा लहान मुलगी आहे 4 वर्षाची, तर तिला हेवी होत असेल म्हणून. पण मग मी तीर्थाला ट्राय करून बघितलं तर ते इतकं काही हेवी वाटत नव्हतं, म्हणजे ठीक आहे, ती हँडल करू शकेल असं होतं. मग मी ठरवलं की ठीक आहे. मग हे तिच्या घागऱ्यावरचं ब्लाऊज होतं जे की तिला बरोबर येत होतं, तर त्याला साजेशी अशी मॅचिंग आम्हाला साडी मिळून गेली आईंची. तर मग तीच नेसवायचा निर्णय घेतला. तर छान अशी सहावारीपासून तिची नऊवारी रेडी झाली आणि नेसवून वगैरे रेडी झाली पूर्ण. आणि त्यानंतर तीर्थाला एक प्रश्न पडला की आता मला वॉशरूम आली तर मी काय करू. आणि त्यानंतर जो मला घाम फुटला, कारण खरंच ती साडी इतक्या ड्रॅपिंगने नेसवलेली आणि इतकी पिना वगैरे लावून नेसवलेली, तर वॉशरूम आली तर करायचं कसं. तर सर्वांना तर मी एकच सजेस्ट करेल की एकदम लहान बाळ असेल आणि सारखं वॉशरूमला जात असेल तर त्या मुलीला तर मुळीच नेसवू नका ही साडी, कारण स्कूलमध्ये टीचरला एक मुलगी नसते सांभाळायची, असे 25-30 मुलं मुली असतात, त्यांना सांभाळायचं असतं. त्यामुळे प्रत्येकाला इतका वेळ तर टीचर नाही देऊ शकत. तर ही घातल्यानंतर साडी पूर्ण काढावी लागली, कारण तिला वॉशरूमला जायचं होतं. कारण मी एक दोनदा विषय काढला आणि मग मुलांचं कसं असतं, नाव काढल्याबरोबर त्यांना वॉशरूमला जायचं असतं.
तर परत साडी काढली आणि परत घातली. आणि हे तीर्थाचे पप्पा मॉर्निंग वॉक करून आलेत आणि मग त्यांचं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरीचा जप चालू होता दोघांचा आणि त्यांनी तिला सर्व शिकवलं. तर का रडली ती, कशी रडत होती, किती त्रास देत होती हे मी तिच्या पप्पांना कंप्लेंट केली. आणि त्यानंतर झालो आम्ही मेकअपला सुरुवात केली आम्ही. आणि तीर्थाला बघा मधून मधून जांभोळी पण येत होती आणि चालू होतं तिचं साडी आवरण्याचं काम. छान गजरा लावला, हेअरस्टाईल केली. मेकअप तर काही जास्त चेहऱ्याला मी तिच्या लावत नाही, त्यामुळे सिम्पली पावडर वगैरे लावली, नेकलेस घातला. कानातले तर तिचे चेंज नाही करता येत, त्यामुळे कानातले नाही घातलेत. आणि मग हा इथे चालू होता मनूचा मेकअप. खरं तर तिला मेकअप करायला आवडतो, तयारी करायला आवडते, पण का कुणास ठाऊक तिचे खूप नखरे असतात तयारी करताना, असं तसं. आणि इकडनं तिचे पप्पा तिला हसवत होते शेजारून, म्हटलं तिची लिपस्टिक खराब होईल. आणि नंतर डबल साईड टेपने मग मी तिला नथ होती छोटीशी, तर ती डबल साईड टेपने चिपकवली. आणि कारण प्रेसवाली जर आपण लावली ना तर मुलींना ती टोचते आणि लहान मुलींना कसं जरा टोचणाऱ्या वस्तू नाही आवडत, त्यामुळे डबल साईड टेपने मी ती चिपकवून दिली फक्त. स्कूलला जाताना काढून घेतली तिने, घालून नाही गेली ती, पण फोटोशूट पुरता तिने घातली. तर तसा जुगाड आम्ही केला. त्यानंतर बांगड्या वगैरे घालून ही झाली माझी माऊ रेडी. स्कूलच्या वेळेच्या आत आम्ही रेडी झालेलो होतो. आणि इकडे तीर्थाचा लुक असा काही दिसून येत होता, छान सुंदर असा. आणि तयारी तर झाली, पण आता पसारा तुम्ही बघू शकतात की किती झालेला. आणि तयारी झाल्यानंतर ती तिकडे गेली आरशाजवळ आणि आपोआपच तिला बघून स्वतःलाच तिला लाजायला येत होतं आणि छान अशी स्माईल करत होती. त्यानंतर आम्ही काही फोटोज काढलेत आणि खूप छान छान पोज तिने दिल्यात. तर असा काही तीर्थाचा लुक होता. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.